Hi friends, welcome to my Gharkul. तर मैत्रिणींनो, आता थंडीचे दिवस सुरू आहेत. प्रत्येक जणींकडं आपले थंडीचे लाडू बनवणं सुरू झालं असेल, काहींचे झालेही असतील. मला थोडासा उशीर झाला. तर आज आपण बघणार आहोत आपले जे dinkache ladu असतात, kharik khobrayche Ladoo असतात, त्यासाठी लागणारी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे kharik powder. तर ती आपल्याला घरच्या घरी कशी बारीक करायची हे आज आपण बघणार आहोत. हल्ली मार्केटमध्ये पण ती तुम्हाला इझिली मिळून जाते, परंतु बाहेरची आणली तर ती थोडी महागी मिळते आणि आपल्याला माहिती नसतं की त्यात काही भेसळ वगैरे झाली आहे का, किंवा एखादी बी जर असेल तर थोडी कचकचही लागते ती. म्हणजे माझा तरी पर्सनली असा अनुभव आहे. म्हणून आज आपण आपली घरच्या घरीच खारीक बारीक करणार आहोत. तर इथं आपण अजिबात तिला उन्हात वाळवणार नाही. म्हणजे काय होतं, 2 दिवस उन्हात वाळवा, परत साफ करा, ते बरीच लाँग प्रोसेस होऊन जाते. तर इथं मी अशी काळी खारीक घेतली आहे, एक अर्धा किलोच घेतली आहे. तुम्ही आवडत असेल तुम्हाला पिवळी किंवा अशी खारीक वापरू शकता. आता ह्याला मी पुसून घेतलं आहे. आणि काय मैत्रिणींनो, आपण ही जी घरी kharik powder करतो तर स्वच्छतेची काळजी घेतली जाते, पण बाहेरची आणली तर आपल्याला माहीत नसतं कशा प्रोसेसने केली आहे. तर इथं कढई गरम करायला ठेवली होती आणि त्यात थोडीशी खारीक मी टाकून घेते. कढई आपली चांगली तापलेली आहे आणि मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला याला 5 मिनटं चांगलं भाजून घ्यायचं आहे. तुमच्याकडं जर ऊन चांगलं येत असेल तर तुम्ही उन्हातही वाळू शकता, परंतु 1-2 दिवस जातात त्यात. त्यापेक्षा अगदी 5 मिनिटात आपल्याला ही पावडर बनवायची आहे तर ही अशी प्रोसेस तुम्ही करू शकता. थोडं आपल्याला एक 5 मिनटं याला चांगलं भाजून घ्यायचं आहे, न थांबता, कारण आपल्याला इथं त्याला करपू द्यायचं नाही आहे आणि मीडियम टू हाय फ्लेमवरती भाजायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता की अशी जी मऊ सादळलेली खारीक असती ती अशी कुरकुरीत कडक होती. आणि फक्त भाजताना काय करायचं, जाड कढई घ्यायची, लोखंडाची, बिडाची किंवा आता माझी स्टीलची कढई ही घेऊ शकता. आणि आपल्याला 2 ते 3 बॅचमध्ये ही खारीक भाजून घ्यायची. एकदम सगळी टाकू नका, नाहीतर ती व्यवस्थित भाजल्या जात नाही. तर इथं आपली ही सगळी खारीक भाजून झाली आहे. फक्त 5 मिनिटात आपली ही भाजून होते, जास्त काही वेळ लागत नाही. आणि आता ही आपल्याला यातल्या बिया आणि जे वरचं जे साल असतं, टरफल असतं, ते काढून घ्यायचं आहे. तर आता ते काढण्यासाठी एक तुम्हाला सोपी युक्ती सांगते. एक मी इथं कॉटनचं कापड घेतलं आहे, डबल घडी करून घ्यायचं आणि आपलं खलबत्त्याचं जे हे असतं दांडा, त्यांनी आपल्याला यावरती थोडंसं असं मारून घ्यायचं आहे. म्हणजे खूप हलक्या हाताने करायचं. तुमच्याकडं हे नसेल तर तुम्ही छोटी हातोडी वगैरे काही असेल किंवा अगदी लाटण्याने केलं तरी पण ह्या खारका फुटतात. अगदी दगड हातोडी वगैरे वापरायची गरज नाही. नाही तर काय होतं, एखादी बी बारीक होती, परंतु अशा पद्धतीने केलं ना तर पहा तुम्ही अशी खारीक लवकर फुटल्या जाते.
आता यातून आपल्याला बी आणि वरती जे एक कवच येतं, टरफल असतं, ते काढून घ्यायचं आहे, कारण ते आपल्या पावडरमध्ये आलं तर थोडंसं कचकच लागतं. आणि बी जर चुकून राहिली मैत्रिणींनो तर आपलं मिक्सरचं भांडंही नक्कीच तुटणार, हे तुम्ही लक्षात राहू द्या. आणि आपल्याला याला असं व्यवस्थित तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि ही आज आपण जी पावडर करणार आहोत तर मिक्सरच्या भांड्यात करणार आहेत, म्हणून तो तुकडे थोडेसे असे एका खारकेचे 4-5 तुकडे होतील अशी करून घ्या तुम्ही. म्हणजे आपलं भांड्याचं जे पातं असतं किंवा खालचं कपलर असतं तर ते चांगलं राहतं, काही तुटण्याची शक्यता राहत नाही. आणि हो मैत्रिणींनो, आज पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला एकदा भेट द्या आणि व्हिडिओज आवडले तर सबस्क्राईब जरूर करा. तर इथं आपण ह्या सगळ्या खारीक आता त्यातल्या बिया आणि टरफल काढून घेतले आहेत आणि आता आपण याला मिक्सरमध्ये बारीक करायला घेणार आहोत. तर इथं आणखीन एक टीप मला महत्त्वाची सांगायची आहे, बऱ्याच जणी सांगत नाहीत. तुम्ही अशीही kharik powder करू शकता, परंतु एखादी खारीक ओलसर असली किंवा भांड्याला चिकटली, पात्याला आतनं चिकटली तर भांडं तुमचं खराब होऊ शकतं. म्हणून काय करायचं, ही खारीक बारीक करताना थोडंसं यात तुम्ही खोबऱ्याचे असे काप टाकायचे. असंही आपण लाडूमध्ये सुकं खोबरं वापरतोच, तर म्हणून हे बारीक करताना थोडंसं खोबरं टाकलं तर काही हरकत नाही. तुमची पूड पण इतकी सुंदर बनते आणि मिक्सरचं भांडंही चांगलं राहतं. बऱ्याच वेळेस काय होतं, आपण खारीक नुसती बारीक करायला गेलो ना तर भांड्याच्या कडेने ती अशी ओलसर चिकटल्या जाती आणि त्यामुळं आपलं पातं किंवा खालचं कपलर हे तुटतं. म्हणून थोडेसे खोबऱ्याचे काप टाकायचे, असे आपण लाडूत खोबरं वापरणारच असतो. आणि मग फिरवायचं आणि फिरवताना पण थोडं प्लस मोडमध्ये फिरवायचं, म्हणजे थांबत थांबत, एकदम कंटिन्यू फिरवायचं नाही, त्याने भांडं तुटू शकतं. आता पहा तुम्ही इथं आपली छान अशी पावडर खारकीची तयार झाली आहे. आणि थोडी थोडीच तुम्ही क्वांटिटी घ्या, एकदम खूप जास्त घेऊ नका, कारण मिक्सरचं किंवा काय जसं त्याचं पॉवर असेल त्यावरही ही गोष्ट डिपेंड होती. खूप जास्त तुम्ही घेतलं, ओव्हरलोड आला तर त्यामुळेही पातं तुटू शकतं. म्हणून थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये तुम्ही खारीक खोबरं टाका आणि बारीक करा. तर पहा आता इतकी सुंदर अशी आपली घरच्या घरी खारकेची ही पूड तयार झाली आहे. आणि ह्या पद्धतीने तुम्ही खारकेची पूड घरच्या घरी करू शकता. खूप साधी सोपी, अगदी 5 ते 6 मिनिटात होती, जास्त वेळही लागत नाही. तर लाडू बनवताना अशी मेथड वापरून तुम्ही ही पूड करा. आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.